नमस्कार. अष्टाक्षरी काव्य प्रकारातली माझी कविता मी सादर करत आहे. कवितेचे नाव आहे निसर्ग. कवितेचे नाव आहे निसर्ग. बीज अंकुरते ओल्या, बीज अंकुरते ओल्या माळरानी खडकात. बीज अंकुरते ओल्या माळरानी खडकात. 9 महिने बाळाला श्वास आईच्या पोटात. 9 महिने श्वास बाळाला श्वास आईच्या पोटात. निसर्गाचा चमत्कार, निसर्गाचा चमत्कार हाय देवाची करणी. निसर्गाचा चमत्कार हाय देवाची करणी. येई कोठून मानवा नारळात गोड पाणी. येई कोठून मानवा नारळात गोड पाणी. नित्य सूर्य उगवतो, नित्य सूर्य उगवतो होतो मोकळे आकाश. नित्य सूर्य उगवतो होते मोकळे आकाश. सूर्यप्रकाशात नाते सृष्टी चैतन्य प्रकाश. सूर्यप्रकाशात नाते सृष्टी चैतन्य प्रकाश. रंग हिरवा पर्णांचा, फुले विविध रंगांची. रंग हिरवा पर्णांचा, फुले विविध रंगांची. वृक्षवेलींना बहार नाना आकार ढंगांची. वृक्षवेलींना बहार नाना आकार ढंगांची. नद्या डोंगर पर्वत, नद्या डोंगर पर्वत निसर्गाची नवलाई. नद्या डोंगर पर्वत निसर्गाची नवलाई. देई जल पिके फळे कसे व्हावे उतराई. देई जल पिके फळे कसे व्हावे उतराई. मेघ दाटता अंबरी, मेघ दाटता अंबरी बरसती जलधारा. मेघ दाटता अंबरी बरसती जलधारा. येई भयान वादळ वाहे सुसाटच वारा. मेघ दाटता अंबरी बरसती जलधारा. येई भयान वादळ वाहे सुसाटच वारा, वाहे सुसाटच वारा. ऋतू शिशिरात होई सारीकडे पानगड. ऋतू शिशिरात होई सारीकडे पानगड. ऋतू वसंत बहार जगी चैतन्याचे बळ. ऋतू वसंत बहार जगी चैतन्याचे बळ. जलयुक्त शिवाराने होई धरा हिरवाई. जलयुक्त शिवाराने होई धरा हिरवाई. करू वृक्ष संगोपन होऊ आता उतराई. करू वृक्ष संगोपन होऊ आता उतराई. धन्यवाद.